सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आई जगदंबा सगळ्यांवर खूप खूप आशीर्वाद देऊन सगळ्यांना सुख समृद्धी ऐश्वर आणि चांगलं आरोग्य लावून हीच चरणी प्रार्थना एनजीओ जी कंपॅशन ट्वेंटी फोर कोल्हापूर विर निसर्ग अंकुर संस्था किर्लोस्कर ऑयल इंजन्स इको स्वास्थ्य गार्डन्स क्लब ऑफ कोलहापुर मंजरी कपड़े कर क्लासेस सात संस्था चंद्रपूर कॉलेज एकदम मोठ्या प्रमाणात आपण आयोजित करत आहोत आणि याच्यामध्ये फेदर द कॅप एक चांगला ऍडिशन म्हणून आपल्या बरोबर किर्लोस्कर ऑइल इंजिन्स आणि इकोस्वास यांच्या यांच्या माध्यमातून आपण वेळेला त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक सिंधी उत्पादनाचं ही प्रदर्शन त्याच्यामध्ये ऍड करत आहोत आपण म्हणजे जेव्हा कोल्हापूर संस्थेच्या मार्गदर्शनाखाली एनजीओ कम्पॅशन ट्वेंटी फोर कोल्हापूर बी केअर यांच्या माध्यमातून किर्लोस्कर ऑइल इंजिन्स किर्लोस्कर ऑइल इंजिन्स इको इकोस्वास्थ्य संस्था सार्थ संस्था गार्डन्स क्लब ऑफ कोल्हापूर मंजिरी कपडेकर क्लासेस यांच्या संयुक्त विद्यमानी आणि चॅनल बीच्या मीडिया पार्टनर या माध्यमातून आपण रानबाज्यांचं महोत्सव दरवेळेला आपण त्याला रानबाजा उत्सव असं नाव देतो यावेळेला तो महोत्सव झालाय कारण दोनशेहून अधिक स्पेसिम्स या ठिकाणी प्रदर्शित केले जाणार आहेत यामध्ये बियाणांचं प्रदर्शन रोपांचं प्रदर्शन विकली भाज्यांचं भाज्यांची विक्री पाककृती स्पर्धा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये ऍडिशन झालेलं आहे सेंद्रिय उत्पादनांच प्रदर्शन लेट्स गेट बॅक टू आर रूट्स आपले जे मुळ आहेत आपल्या कल्चर मधले जे आपले मुळं आहेत त्यापर्यंत परत जाण्याचं आपण हा प्रवास लोकांकडून करून घेतल्या जे आपल्या वडीलधाऱ्यांनी आपल्या पूर्वजांनी जे खाऊन आपण म्हणतो की जे शंभर वर्ष जगले नव्वद वर्ष जगले ऐंशी वर्ष जगले असं जे आपण आणि ठणठणीत होते त्यांच्या रोजच्या आहारामध्ये जे महत्वाचे घटक होते ते सर्वांना माहिती व्हावेत आणि सर्वांच्या आहारामध्ये ते या दृष्टीने आपण हा हे प्रदर्शन आणि हे उपक्रम भरवत आहोत आणि आमच्या सगळ्या संस्थांचं सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी इथे यावं पहाव अनुभवावं आणि इथे जे माहिती सगळी प्रत्येक रानबाज्यांबद्दल सगळ्या सेंद्रिय उत्त उत्पादन उत्पादनांबद्दल आपण जी उत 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 दिलेली आहे त्याचं जास्तीत जास्त अभ्यासपूर्वक विश्लेषण करून आपल्या आहारामध्ये आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा कसा उपयोग व्हावा याचा पूर्ण प्रयत्न यातन करावा आणि जास्तीत जास्त लोकांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी कारण आम्ही हे माने असतील डॉक्टर बाचुळकर सर असतील आणि सर्वच आमचे जे संस्थांचे अध्यक्ष आहेत यांच्या खूप परिश्रमातून हा उपक्रम उभा होतो आणि फक्त आणि फक्त नागरिकांच्या आणि आजच्या पिढीच्या फायद्यासाठीच हा उपक्रम घेतला जातोय त्यामुळे त्याचा जास्तीत जास्त फायदा प्रसार जास्तीत जास्त आपल्या माध्यमातून व्हावा एवढीच